ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. वडगाव नरे आणि धायरी परिसरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्तानं महिलांसाठी भव्य चारचाकी प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन करण्यात आलंय. या उपक्रमाअंतर्गत तब्बल दहा हजार महिलांना चारचाकी वाहन चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी आणि स्वावलंबनासाठी नगरसेवक हरिदास चरवड यांच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी खडकवासल्याचे आमदार भीमराव अण्णा तापकीर, मंडल अध्यक्ष यशवंत लायगुडे, मंडल सरचिटणीस शहाजी वांजळे तसेच भाजप युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष सारंग नवले, जिल्हा उपाध्यक्ष अनिल मते, माजी उपसरपंच सागर भूमकर, शहर उपाध्यक्ष सचिन मोरे, रमेश गायकवाड, चंद्रकांत पोवळे, केदार नाना जाधव, संग्राम पवार, सुरेश कोळेकर, सुदाम कोळेकर, संजीवनी मुंदडा, साई यात्रा प्रतिष्ठानच्या सौ पूनमताई चरवड, नंदकिशोर गोसावी, अनंता कांबळे, शर्वरी पाचलक तसेच मनाली पुराणिक, दिग्विजय चरवड, विश्वजित चरवड, श्री साई पवार, यश चरवड, उन्मेष निजामपूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार भीमराव तापकीर म्हणालेत की लाडक्या बहिणींसाठी हरिदास चरवड यांनी राबवलेला उपक्रम हा स्तुत्य आहे. मी त्यांच्या नेहमी पाठीशी आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी हा उपक्रम निश्चितपणे मोलाचा ठरणार आहे. या शिबिरामुळे महिलांना वाहन चालवण्यासोबतच त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि स्वावलंबन आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत, अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली. कार्यक्रमासाठी परिसरामधील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणजे ज्या माझ्या भगिनी ज्या आहेत माझ्या प्रभागामधील जवळजवळ दहा हजार महिलांचा संकल्प ठेवून त्यांना चारचाकी प्रशिक्षणाचा आयोजन, दोन महिन्याचं प्रशिक्षणाचं शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या शिबिराचं आयोजनाचं उद्घाटन जे आहे ते खडकवासल्याचे माननीय आमदार जे आहेत, लोकप्रिय आमदार जे आहेत भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन झालं. जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी आपण सहा गाड्या घेतलेल्या आहेत. सरनाईक मोटर ड्रायव्हिंग स्कूल आणि पृथ्वीराज मोटर ड्रायव्हिंग स्कूल जे शासनमान्य ड्रायव्हिंग स्कूल आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण वडगाव बुद्रुक असेल, वडगाव खुर्द असेल, धायरी असेल, नरे असेल, आंबेगावचा काही परिसर आहे, या भागामध्ये प्रत्येक भागामधनं आपण महिला कमीत कमी दोन हजार महिला ज्या आहेत प्रत्येक भागातनं घेणार आहोत. जवळ दहा हजार महिलांचं प्रशिक्षण आणि लर्निंग लायसन जे आहे ते आमच्यातर्फे मोफत महिलांना देणार आहे. असं हे जे आयोजन आहे ते आपण केलेलं आहे. आदरणीय पंतप्रधानांचं कार्य आणि त्यांचं डेडिकेशनचा विचार जर केला तर पूर्ण भा भारतामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये त्यांना मोठा वर्ग जो आहे मिळालेला आहे. त्यांनी घेतलेले निर्णय असतील, त्यांनी जगामध्ये आपल्या भारताची छो सोडलेली छाप असेल, याचं निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये अवलोकन केलं जातं. त्यांचा लोकसुद्धा त्याचं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद प्रतिसाद देत देत आहेत. मला वाटतं त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य त्यांना लाभावं. त्यांच्या हातून देशाची सेवा निश्चितपणे घडतीये, पण त्याचबरोबर जगाची सुद्धा सेवा भविष्यकाळामध्ये घडावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी दिलेला जो आदर्श आहे लोकसेवेचा, तो एक बिंदू म्हणून, एक छोटासा पॉ पॉईंट म्हणून झिरो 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 वन असा आमच्याकडनं व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
अ, आज अ, भाऊंनी ना चारचाकी वाहनांचा कार्यक्रम म्हणजे आम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. याआधी पण बरेच उपक्रम त्यांनी केले आणि छान असं काही ना काही ते सारखं करत असतात आणि त्यात आम्ही सगळ्या महिला आलेल्या आहोत. हां, आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार आहोत. बांधणं, लसीकरण करणं, तसं आमचे टेस्ट करणं, अ, त्यानंतर मेडिकल टेस्ट पण अ, मागे त्यांनी शिबिर राबवलं होतं, त्यावेळेस पण आम्ही आलो होतो आणि आम्हाला त्यानंतर पूर्णतः सहकार्य असतं. त्यानंतर बचत गटातून पण अ, आम्हाला कधी कधी भेट देणं, अ, विचारणं आणि त्यानंतर वगैरे फॉर्म जे काही भरायचे असतात त्यासाठी पण भाऊ अ, कायम कोणाला ना कोणाला ठेवतात आणि आमच्या समस्यांकडे पूर्णतः लक्ष देतात.
जे आज रूप तुम्हाला दिसतंय त्या त्यांच्या संकल्पनेतूनच झालं आहे. सतत तळमळ करून लोकांसाठी काम करण्याचा त्यांचा अट्टहास असतो. फोर व्हीलर प्रशिक्षण घेणं तसं अवघड होतं, पण महिलांनी बाहेर यावं आणि चांगलं काम करावं या संकल्पनेतून हरिभाऊंनी एक चांगला उपक्रम राबवला आहे. आम्ही.
खानापुरे आहे. मी वडगाव येथून आलेली आहे. मी इथे आले आहे, महिलांसाठी मोफत प्रशिक्षण राबवलेले आहे फोर व्हीलर ड्रायव्हिंगसाठी सरांनी. तर त्यांनी भ असं महिलांसाठी भरपूर काही केलेलं आहे आणि इथून पुढे पण करत राहतील. आम्ही त्यांच्या.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.